तुळजापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती सत्तासंघर्ष पेटला. मतदान शांततेत पार, शनिवारी फैसला, उमेदवारांचे भवितव्य सीलबंद. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात विजय नेमका कोणाचा? पहा लोकहिंद न्यूजने घेतलेला खास आढावा.
विरुद्ध महाविकास आघाडी असा सत्ता संघर्ष पेटलेला आहे.
बरोबर.
तुम्ही पाडोळी आकुबा इथून गेली कित्येक वर्ष राजकारणात कार्यरत आहात.
हो.
नेमकं काय परिस्थिती पाडोळीतून?
हा पाडोळी जिल्हा परिषद मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांचा बालेकिल्ला आहे. पाडोळी ग्रामपंचायत सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या ताब्यात आहे आणि 241 तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून सर्वात जास्त लीडनं पाडोळी जिल्हा परिषद मतदारसंघातून, त्यातल्या त्यात पाडोळी गावातून सर्वात जास्त मताधिक्य देण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि आहे आणि तो यशस्वी होईल 100% याची आम्हाला खात्री आहे. आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील सगळ्यात लीडचा मतदारसंघ असणार आहे पाडोळी जिल्हा परिषद मतदारसंघ. काँग्रेस आहे महाविकास आघाडीला, महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज पाटील यांना सगळ्यात जास्त लीड देणारा मतदारसंघ आहे.
महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सत्ता संघर्ष पेटलेला आहे. तुम्ही पाडोळीतील उद्योजक आहात, भारतीय जनता पार्टीचे मुख्य नेते पण आहात, नेमका मतदारांना काय आव्हान कराल?
मी निश्चितपणानं मतदारांना असं आव्हान करतो की महायुती आणि महाविकास आघाडी, महायुतीनं आज लाडक्या बहिणीसारख्या एक महत्वाकांक्षी आणि सर्वसामान्य माणसामध्ये एक निश्चित उत्पन्नाचं साधन निर्माण केलेलं असून, तसंच अगदी शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना, युवकांना मुख्यमंत्र्याचा लाडका भाऊ जे मुख्यमंत्री कौशल्य विकास, अशा अनेक योजना या महायुती सरकारनं दिलेल्या असल्यामुळं महाराष्ट्रात निश्चितपणानं महायुतीचं सरकार पुन्हा दणदणीत येण्याबाबत मी ठाम आहे. आणि या मतदारसंघात निश्चितपणानं महायुतीकडून जे उभे असलेले राणा जगजितसिंह पाटील हे प्रचंड बहुमताने विजयी होतील अशी मी तुम्हाला खात्री देतो.
हरिश्चंद्र डोहरमारे, मेंढागाव ग्रामपंचायत सदस्य, 10 वर्षे उपसरपंच. आम्ही आमच्या गावामधील एकूण मतदारसंख्या 1936 पैकी आम्हाला धीरज पाटील महाविकास आघाडीचे उमेदवाराला किमान आम्ही 100 ते 125 मताची लीड घेऊन विजयी होऊ.
आहेत. नेमका काय आणि कोणाचा विजयाचा गुलाल उधळला जाईल इथं?
राणा दादा.
काय कारण त्याचे?
त्यांनी सर्वसामान्यापासून हे गावाच्या विकासापर्यंत भरपूर लक्ष दिलेलं आहे. जर सर्वसामान्य माणूस जरी गेला, बाबा दादा आम्हाला खंडोबा मंदिराला निधी पाहिजे, लगेच मंजूर करतात. अण्णा महाराज संस्थान आहे, त्याला निधी पाहिजे म्हणून लगेच त्याला मंजूर करतात. म्हणजे असं मागितले महागारी हाताने गाव महागारी आला असं कधीच झालेलं नाही. म्हणून एक नंबरला राणा दादा इथं मतदानानं चालतो.
एकंदरीत मेंढा गावातील आपण परिस्थिती पाहिलेली आहे. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील हे चांगल्या मताधिक्याने गावातून विजयी होतील. गावातून चांगल्या प्रकारे त्यांना लीड मिळेल. मी प्रशांत गुंडाळे, Lok Hind News, धाराशिव.
समुद्राने गावामध्ये 2128 टोटल मतदान असून 1400-1500 मतदान होईल असं म्हणजे गृहीत धरलं आहे आम्ही. आणखीन 2-3 तास आहेत मतदानाला. या राणादादांच्या कार्यपद्धतीवर गावातल्या लोकांनी बराचसा विश्वास ठेवला आहे आणि बरीचशी साथ दादाला गावामधून मिळत आहे. साधारण 200 ते 300 मतं जादा समुद्रातून आमचे राणा जगजितसिंह पाटलांना पडतील आणि तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटीलच होतील.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघात आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आणि सरकार पण महाविकास आघाडीचंच येणार राज्यामध्ये. आणि सांगवीमध्ये आम्ही जेवढं होईल तेवढं महाविकास आघाडीला झुकतं माप देण्याचा प्रयत्न आहे आमचा. आणि
पूर विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडी आणि महायुती अशा पद्धतीनं लढत चालू आहे आणि या लढतीमध्ये या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये धीरज भैया पाटील हे या ठिकाणी आघाडी घेणार आहेत आणि महायुती त्याच्या पाठीमागे राहील. एक नंबरला आघाडी राहील आणि आघाडीचा हा नक्की विजय या मतदारसंघातला कायम आहे. 23.
मी सांगवी गावचा ग्रामस्थ. आमच्या गावामध्ये जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राणादादांना फार मोठ्या संख्येने मतदान होत आहे असल्याचे दिसून येत आहे. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंतच्या आमदारांनी कोणी इतका विकास निधी खेचून आणलेला नाही, तो राणादादांनी या मतदारसंघामध्ये विकास निधी खेचून आणला. आणि मतदारसंघच काय तर दादाचं नेतृत्वच असं आहे की ते अख्ख्या जिल्ह्याचा सुद्धा सतत विचार करत असतात आणि या जिल्ह्याला पुढे नेण्याचं ते आपल्या कृतीतून कार्य नेहमीच करत असतात. विषय प्रतिस्पर्ध्यापेक्षा कामाच्या मुद्द्यावर त्यांनी प्रचारामध्ये भर दिलेला आहे आणि टिंगल टवाळी करण्यापेक्षा, जोक करण्यापेक्षा, लोक हसवण्यापेक्षा लोकांना काम सांगून लोकांना मतदान त्यांनी मागितलेलं आहे. या जिल्ह्याचा विकासाचा गाडा पुढं फक्त राणादादा आणि राणादादाच फक्त नेऊ शकतात हे त्यांनी अनेक माध्यमातून दाखवून दिलं आहे. विषय केंद्राचा जरी असला तर त्यांच्या अधिकाऱ्याशी चर्चा करणे, विकासाच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करणे, राज्य सरकारच्या बाबतीत पाठपुरावा करणे, शेतकऱ्याच्या बाबतीत पाठपुरावा करणे, या जिल्ह्यातल्या रस्त्याच्या कामाच्या बाबतीत पाठपुरावा करणे, ही जी कामं आहेत ती फक्त राणादादा आणि राणादादाच करत असल्याचं आपण सर्वच जण सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकतो, पाहतो. आणि एक सुसंस्कृत विद्वत्ता पूर्ण असलेले नेतृत्व म्हणून राणादादा यांना सर्वच स्तरामधून, सर्वच स्तरातील लोकांतून वाढता पाठिंबा असल्याचं आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहे व इतर नातेवाईकाच्या ह्या गावातून त्या गावातील प्रतिक्रिया सुद्धा दादाच्या बाबतीत सकारात्मक येतात. त्याच्यामुळं सध्या मतदारसंघामध्ये दादाचं वातावरण खूप चांगलं आहे व दादा हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, घासून फिसून नाही तर ठासून येणार हे निश्चित आहे.
होईल. आमच्या गावात सरासरी 3100 मतदान आहे, त्याच्यात एक 2200 मतदान पडल पूर्ण टोटल. त्यात महायुतीला 1300च्या आसपास म्हणजे 60% मतदान महायुतीला राहील.
काय कारण महायुतीला?
महायुतीला कामं पण चांगले आहेत राणादादाची, लोकांच्या संपर्कात आहेत राणादादा. आणि विरोधी पक्षाचा जो नेता आहे त्याची सरासरी आत्ताच जास्त आम्हाला राजकारणात आत्ता त्याची एंट्री झाली, जास्त माहितीच नाही लोकांना.
आपल्या इथं जवळजवळ 3100 मतदान आहे, त्याच्यामध्ये 2200 मतदान होईल आणि राणादादांना आपल्या मतदान नाही नाही म्हणलं तर 60 ते 65% मतदान गावातून होईल.
हां, मी व्यंकट पाटील, महाळंगी, बूथ नंबर 71, तुळजापूर विधानसभा. या बूथवर 1060 एवढं मतदार असून आतापर्यंत 800 मतदान झालेलं आहे. तर 800 मतं जी झालेली आहेत ते महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, महायुतीला किमान 500, 550 ते 600 मतदान होण्याची 100% गॅरंटी आहे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे राणा पाटलांनी केलेलं काम, त्यांनी केलेली विकासाची कामं आणि त्यांचं पुढचं विजन आणि त्यांचा स्वभाव आणि प्रत्येक वेळेस काम करत असताना जनतेशी साधलेला संवाद आणि त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या संयमातून जे लोकांचा प्रतिसाद मिळाला आहे तेच कारण ठरू शकतंय.
जय महाराष्ट्र. आपल्या बोरगाव राजे येथे 1278 पैकी 903 मतदान झालेले आहे. तरी आपले मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने जास्त होत आहे. विजय हा आपलाच असणार आहे.
प्रथमतः Lok Hind News चॅनलचे आभार. आज आपला जनतेचा लोकउत्सव हा पार पडलेला आहे. आमच्या गावामध्ये 1274 73 मतदान आहे आणि त्यापैकी 903 मतदारांनी हा आपला हक्क बजावला आहे. तरी त्या सर्व मतदारांचे प्रथमतः आभार मानतो. आणि पुरुष 426, पुरुष 477, महिला 426 इतक्या सर्व लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि आज जाहीर सांगतो की प्रथमतः या गावामधून आज मी बूथ प्रमुख या नात्याने सांगतो की आपण 450 मतं आम्ही ओनली राणादादासाठी होतील आणि उर्वरित मतापैकी इतर सर्वजण राहतील.
Lok Hind News. सध्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सत्ता संघर्ष पेटलेला आहे. तर आपण आता राजेबोरगाव येथे आहोत. ग्रामपंचायत सदस्य तानाजी ढवळे आपल्या सोबत आहेत. नेमका नाना, मताधिक्य कोणाला जास्त होईल?
मताधिक्य धीरज पाटील यांना जास्त होईल.
आणि आपण मतदान जास्त व्हावे यासाठी गावोगाव म्हणजे गावामध्ये जनजागृती केली, नेमकं कशा पद्धतीने केली आणि किती टक्के मतदान झालेलं आहे?
जनजागृती आपण घरोघर जाऊन सदस्य असल्यामुळं प्रत्येकाला सांगितले की बाबा आपलं मतदान वाया जाऊ नये, प्रत्येकाने या मतदान करा आणि आपल्या बूथवर जाऊन मतदान सगळ्यांनी 100% व्हावं. तर आपले 1200 मतदान असताना त्यापैकी 903 मतदान आपण कोशिश करून सगळ्यांनी आणून मतदान करून घेतलं 100.
तर ग्रामपंचायत सदस्य यांनी गावात जाऊन मताधिक्य वाढवण्यासाठी आणि प्रत्येक मतदाराला आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी एक प्रकारचे जनजागृती करून अत्यंत उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. मी प्रशांत गुंडाळे, Lok Hind News, धाराशिव.
नमस्कार.